महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या बहुतेक परीक्षा या सदोतीस जिल्हानिहाय केंद्रावर घेण्यात येतात. गेल्या दहा वर्षांपासून पुण्याची स्पर्धा परीक्षांचे केंद्र म्हणून ओळख निर्माण झाली आहे. येथे असणाऱ्या अभ्यासिका, खाजगी क्लासेस, सोयी सुविधा यामुळे पुण्यात मोठ्या प्रमाणावर विविध विभागातून विद्यार्थी येतात. पुणे जिल्ह्यातून अर्ज भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी दीड ते दोन लाख असते. या परीक्षांसाठी सर्वाधिक उमेदवार पुणे केंद्राची निवड करतात. मात्र उमेदवारांच्या वाढत्या संख्येनुसार परीक्षा केंद्र उपलब्ध होत नसल्यामुळे आता पुणे केंद्रातून परीक्षा देण्यास आयोगानं नियंत्रण आणलंय. यापुढे चाळीस हजार उमेदवारांनाच पुणे केंद्राची निवड करता येणार आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांकडून मात्र या निर्णयाविरोधात नाराजीचा सूर उमटताना पाहायला मिळतोय.
पुणे हे विद्येचं माहेरघर जसं आहे तशा पद्धतीनं स्पर्धेचं पण माहेरघर हे पाच वर्षापासून झालेलं आहे. तरी आता ह्या वर्षी जे आयोगाने निर्णय घेतलेला आहे की चाळीस हजार विद्यार्थ्यांची क्षमता इथं आसन क्षमता राहणार, तर ते अतिशय विद्यार्थ्याला न परवडणारा निर्णय आहे. कारण की दहा हजार विद्यार्थी हे कुठं जाणार प्रत्येक वर्षीप्रमाणे, आणि पुण्यापेक्षा बाहेर अशा तालुक्यामध्ये भोर, मुळशी, खेड तालुक्यामध्ये त्यांची सोय केली जाते प्रत्येक वर्षी. तर ती अतिशय काही लाभ विद्यार्थ्यांना न परवडणारी सोय असते, कारण की त्यांची राहण्याची सोय, त्यांची ख खाण्याची सोय आणि त्यांची आसन क्षमता, पंख्याची व्यवस्था नसते, रूमची व्यवस्था नसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप गैरसोयीचा अवलंब प्रत्येक वर्षी घेण्यात येतो. तर ह्याही वर्षी अशा पद्धतीनं जर झालं तर खूप विद्यार्थ्यांना वाईट परिस्थितीचा अनुभव येईल. आणखी पुणे हे ब ग्रामीण भागातला विद्यार्थी पुण्यामध्ये हा स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करण्यासाठी पण येतो आणि ते आपला केंद्र पण इथं पसंती देतो. त्यामुळं खूप अशी गैरसोय होण्यात येईल.